घोडेगाव परिसरातील गरीब व गरजू कुटुंबांच्या चेहऱ्यावर दिवाळीच्या काळात आनंद फुलवण्यासाठी नर्मदे हर परिवाराने गेल्या सहा वर्षापासून सातत्याने किराणा किट वाटपाचा उपक्रम राबवला आहे. यंदाही नर्मदे हर परिवाराचे संस्थापक अध्यक्ष विनोद काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्यांच्या उपस्थितीत हा उपक्रम उत्साहाने पार पाडला. आवश्यक खाद्यपदार्थांनी भरलेली किट्स देऊन अनेक घरांची दिवाळी गोड केली. सामाजिक बांधिलकीचा हा उपक्रम गावकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर कौतुकास पात्र ठरत आहे. यावेळी नर्मदे हर परिवाराचे सर्व सदस्य तसेच स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिवाराच्या वतीनं सर्वसामान्य कुटुंबातील गरजू व्यक्तींना दिवाळी किराणा वाटप आज आपण वनमाला मंगल कार्यालयामध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं घोडेगाव नगरीच्या लोकनियुक्त सरपंच अश्विनीताई तिटकारे, घोडेगाव नगरीचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय स्वप्नीलजी उर्फ लखन घोडेकर, नर्मदे हर परिवाराचे संस्थापक अध्यक्ष विनोद काळे सर, त्याचप्रमाणे नर्मदे हर परिवाराचे सदस्य आणि जनता विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी उपमुख्याध्यापक, नर्मदे हर परिवाराचे सदस्य उद्योजक गोविंद काळे सर, त्याचप्रमाणे विशाल महाराज दौंड, नर्मदे हर परिवाराचे सदस्य बाळासाहेबजी काळे, पत्रकार वैभवजी मंडलिक, वनमाला मंगल कार्यालयाचे उद्योजक आणि नर्मदे हर परिवाराचे सदस्य कपिल शेटकाळे, राम ग्रामीण पतसंस्थेचे संचालक महेश शेठ बोराडे, नर्मदे हर परिवाराचे सर्व सन्माननीय सदस्य, आपल्या आवाजचे ब्युरो चीफ आंबेगाव तालुका मोसीम काठेवाडी आणि नर्मदे हर परिवारातील सर्व आमचे ज्येष्ठ सहकारी, आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वांचं मी नर्मदे हर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. गेले चार वर्ष नर्मदे हर परिवाराच्या वतीनं घोडेगाव आणि घोडेगाव पंचक्रोशीतील सर्वसामान्य कुटुंबातील गरजू कुटुंबांसाठी नर्मदे हर परिवाराच्या वतीनं विविध असे वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतो आणि विशेषतः या सर्वसामान्य कुटुंबातील लोकांची दिवाळी गोड व्हावी हा उद्देश सर्व नर्मदे हर परिवाराच्या सदस्यांच्या मनामध्ये नेहमीच त्या ठिकाणी असतो आणि त्या कुटुंबातील लोकांना दिवाळीसाठी जे काही किराणा साहित्य लागतं त्या किराणा साहित्याचं किटच्या माध्यमातून वाटप आपण या ठिकाणी करत असतो. आणि आज ते वाटप आपण या ठिकाणी वनमाला मंगल कार्यालयामध्ये या ठिकाणी करण्यासाठी ज्या ज्या लोकांना आपण या ठिकाणी किट वाटपासाठी बोलवलं ती सर्व मंडळी आज या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. त्याही सर्वांचं या ठिकाणी मी नर्मदे हर परिवाराच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि विशेषतः आम्हाला सांगायला निश्चित या बाबतीचा आनंद आहे की आम्ही जे काम नर्मदे हर परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी घोडेगाव नगरीमध्ये करत आहे त्या कामाचं कौतुक सर्वसामान्य लोक नेहमीच त्या ठिकाणी करत आलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये चांगल्या कामाचं कौतुक निश्चित त्या ठिकाणी केलं जात असतं. आणि इथून पुढे नर्मदे हर परिवाराच्या माध्यमातून जे समाज उपयोगी उपक्रम आम्ही राबवत असतो त्या उपक्रमाच्या माध्यमातून समाज सुद्धा त्याची दखल त्या ठिकाणी घेत असतो आणि समाजातून सुद्धा त्या ठिकाणी आमच्या चांगल्या कामाचं जे कामकाज चालतं त्याच्याबद्दल कौतुक त्या ठिकाणी निश्चित समाजातील लोक त्या ठिकाणी करत असतात. विविध स्तरातील मान्यवर सुद्धा त्या ठिकाणी आमच्या नर्मदे हर परिवाराचं जे काम आहे त्या काम पाहून निश्चित त्या कामाच्या बद्दल आम्हाला एक चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी त्यांच्या मुखातून आलेली भावना निश्चित आमच्याजवळ ते व्यक्त करत असतात. नर्मदे हर परिवाराच्या माध्यमातून मग गरीब विद्यार्थी असतील किंवा परिसरातील जे काही गरजवंत लोक असतील त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने आमची मदत नेहमीच त्या ठिकाणी होत असते. आणि विशेषतः दिवाळीच्या निमित्तानं आम्ही जे काही किराणा वाटप या ठिकाणी करत असतो या जवळजवळ चौथं वर्ष त्या ठिकाणी आमचं हे किराणा वाटपचं त्या ठिकाणी आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी त्या लोकांचा मिळत असतो आणि चांगल्या प्रकारात या लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतात. आज सुद्धा आम्ही जवळजवळ पंचवीस ते तीस कुटुंबांना त्या ठिकाणी ते किराणा किट वाटप या ठिकाणी आज करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं या आमच्या नर्मदे हर परिवाराचे जे संस्थापक अध्यक्ष विनोद काळे सर असतील आणि आमच्या नर्मदे हर परिवारातील जे काही सदस्य असतील त्या सर्वांच्या एकमताने सर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आमचे सर्व सदस्य आमचा निर्णय त्या ठिकाणी घेतो आणि दिवाळीला चांगल्या प्रकारचं किराणा साहित्य त्या लोकांना गरजू लोकांना वाटायची भूमिका त्या ठिकाणी घेत असतो. आणि सर्वसामान्य कुटुंबातील लोकांची दिवाळी गोड व्हावी आणि त्यांना खऱ्या अर्थानं त्या किराणा किटच्या माध्यमातून त्यांच्या घरी दिवाळी त्या ठिकाणी व्हावी आणि तो आनंद त्या कुटुंबाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा जो मिळत असतो तेच खऱ्या अर्थानं समाधान आमच्या सर्व नर्मदे हर परिवाराला त्या ठिकाणी होत असतं. आणि अशा पद्धतीने आम्ही काम करत असताना सर्वसामान्य लोकांना जी काही मदत करायची असती ती मदत करत असताना त्या ज्या माणसाला आम्ही मदत करतो त्या माणसाला मदत केल्याच्या नंतर त्याची जी भावना असती किंवा त्या माणसाला जे समाधान असतं तेच खरं आमच्या दृष्टीने आनंदाची बाब असती. आणि इथून पुढच्या काळामध्ये नर्मदे हर परिवाराच्या माध्यमातून आम्ही जे कामकाज करत राहू इथून पुढे सुद्धा एक चांगल्या प्रकारचं कामकाज समाजासाठी उपयोगी पडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, समाजासाठी जे काही गरजवंत लोक असतील किंवा एखाद्याला अडचण असेल त्या बाबतीत सुद्धा आमच्या नर्मदे हर परिवार इथून पुढच्या काळामध्ये सातत्याने त्या ठिकाणी कामकाज करत राहील. आणि
कार्यालयाच्या प्रांगणामध्ये गेली अनेक वर्ष समाजसेवेचं व्रत हाती घेतलेला आपला नर्मदे हर परिवार आणि या परिवाराच्या माध्यमातून सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा अनेक गोष्टीमध्ये जे सामाजिक काम चालू आहे त्याचा आजचाही दिवस आनंदाने उगवून आला आहे. आणि नर्मदे हर परिवाराच्या विनंतीला मान देऊन सर्व घोडेगावातील गरजू ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं प्रथमतः मी नर्मदे हर परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. तुमच्या घरात प्रत्येकाच्या मुखात गोड घास गेला म्हणजे आमच्या सर्वांच्या हृदयाला अतिशय आनंद झाला असं आम्ही मानतो आणि हेच तत्व अंगी बाळगून आम्ही या ठिकाणी हा उपक्रम सुरू ठेवलेला आहे. आज नर्मदे हर परिवाराच्या माध्यमातून विनोद काळे सर आमचे अध्यक्ष आहेत, संस्थापक अध्यक्ष, त्यांच्या संकल्पनेतून गेली अनेक वर्ष मग शैक्षणिक क्षेत्रात असेल किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये असेल आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आणि हे काम करत असताना तुम्ही दिलेले साथ ही आमच्यासाठी प्रेरणादायी आहे, असेल आणि यापुढे राहील असंच या ठिकाणी मानतो. आणि आज या कार्यक्रमासाठी घोडेगावचे सरपंच, उपसरपंच तसेच प्रतिष्ठित सर्व व्यक्ती आणि नर्मदे हर परिवाराचा सर्व सदस्य परिवार उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
त्याला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी आला, उपस्थित राहिला, प्रथमतः सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हा दिवाळीचा गोड सण जो आहे, हा दिवाळीचा गोड सण सर्वसामान्य कुटुंबामध्ये सुद्धा तो गोड व्हावा, प्रत्येकाच्या मुखामध्ये दोन घास गोडाचे जावेत, सर्वांना सुख समाधान आनंद मिळावा या उद्देशानेच नर्मदे हर परिवाराने हा जो उपक्रम सुरू केलेला आहे दिवाळी किट वाटप, याचं खरंच स्तुत्य उपक्रम आहे. आणि या स्तुत्य उपक्रमामधून गोरगरीब माणसं जी आहेत या गोरगरीब माणसांना या ठिकाणी सुखा समाधान आनंदानं सर्वांसमवेत या ठिकाणी आपलं जीवन या ठिकाणी व्यतीत करता येतं. आणि त्यामुळं नर्मदे हर परिवाराचे जे सद संस्थापक सदस्य आहेत सन्माननीय विनोद काळे सर, खरोखरच हा उपक्रम जो आहे हा सर्व समाजाला एक प्रेरणा देणारा आहे. दिवाळी हा सण असा आहे की सर्वसामान्य माणसं, गोरगरीब माणसं यांच्याकडे जाऊन ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला त्यांना सुद्धा एक आपण या समाजामध्ये सर्वसामान्य लोकांबरोबर जीवन जगत असतो किंवा जीवन जगत आहे, कुठेही कुठल्याही प्रकारची न्यूनतेची भावना त्या लोकांच्या मनामध्ये ती असू नये. आणि त्या दृष्टिकोनातून नर्मदे हर परिवाराने हा जो उपक्रम राबवलेला आहे खरोखर स्तुत्य उप उपक्रम आहे. या उपक्रमासाठी आपण पाहिलं की सर्वसामान्य ग्रामपंचायत असेल, त्या गाव गा, गावाचे प्रतिष्ठित व्यक्ती असतील, सर्व लोक या ठिकाणी सहभागी होतात आणि उपक्रमाला प्रोत्साहन देतात आणि म्हणून हा उपक्रम खरोखर स्तुत्य आहे. मी आपणा सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या येणाऱ्या दिवाळीच्या गोड अशा शुभेच्छा देतो.
नर्मदे हर परिवाराच्या वतीने गोरगरीब जनतेचा जनतेला आपण दिवाळी किराणा किट वाटप करण्यासाठी सर्वजण उपस्थित आहेत. उपस्थित स या कार्यक्रमासाठी सर्वांचं मी स्वागत करते. तसेच गोरगरीब जनतेची दिवाळी गोड गोड व्हावी या उद्देशाने हा उपक्रम आपण राबवला जातो, दरवर्षी राबवला जातो. या दिवाळीच्या निमित्ताने मी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.